जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सोलापूर जिल्हा परिषदेचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या 5 तारखेला जर सोलापूर जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही सोलापूर जिल्हा परिषदेवर येणार आहे ते आता आपण वेळ न लावता पाहूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की सोलापूर जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये एकूण सदस्यांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, सोलापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये एकूण सदस्यांची संख्या ही 68 आहे. तर मित्रांनो, सोलापूर जिल्हा परिषदेवर जर 68 सदस्य असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर सोलापूर झेडपीवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके किती सदस्य लागणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाने किंवा कोणत्याही युतीला जर सोलापूर झेडपीवर जर सत्ता मिळवायची असेल तर 35 सदस्य हे निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो, कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची सोलापूर झेडपीवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ नव्हता पहिल्यांदा हे पाहूया की गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता सोलापूर झेडपीवर आली होती ते आता आपण वेळ लावता थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक चांगल्या प्रकारचं यश हे राष्ट्रवादी या काँग्रेस पक्षाला मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला सोलापूर झेडपीवर 23 सदस्य निवडून आले होते. म्हणजेच मित्रांनो, सर्वाधिक मोठं यश हे त्यांना सोलापूर जिल्ह्यामध्ये मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या पक्षामध्ये दोन गट पडले आहेत. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार यांचा एक गट आणि शरद पवार यांचा एक गट. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा दोन्ही राष्ट्रवादीला होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर दोन्ही शरद पवार आणि अजित पवार गट एकत्र असताना त्यांना 23 जागा या सोलापूर झेडपीवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला सुद्धा बऱ्यापैकी यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 14 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, 14 जागा म्हणजे त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये थोडंफार कमीच यश मिळालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला 23 जागा मिळत होत्या आणि भारतीय जनता पक्षाला 14 जागा, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षापेक्षा कमी यश हे भारतीय जनता पक्षाला सोलापूर झेडपीवर मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं लक्ष हे जयकुमार गोरे असो किंवा सर्वच भारतीय जनता पक्ष मोठे नेते सोलापूर झेडपीवर लक्ष देणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा त्यांना या निवडणुकीत पाहायला मिळणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, म्हणजेच मित्रांनो काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये सोलापूर जिल्हा परिषदेवर नेमके किती सदस्य निवडून आले होते ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सोलापूर जिल्हा परिषदेवर काँग्रेस या पक्षाचे 13 सदस्य निवडून आले होते. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला सुद्धा गेल्या निवडणुकीमध्ये म्हणावं इतकं यश मिळालं नव्हतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना सुद्धा याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत, म्हणजेच मित्रांनो, त्यांना याच्यापेक्षा काही चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की याच्यापेक्षा कमी यश मिळणार आहे ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना या पक्षाला सुद्धा इतकं काही चांगल्या प्रकारचं यश हे सोलापूर झेडपीवर मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, सोलापूर जिल्हा परिषदेवर मिळालं नव्हतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शिवसेना या पक्षाला इतकं काही चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे वेगवेगळे झाल्यामुळे याचा काही परिणाम हा त्यांना सोलापूर झेडपीवर होणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा हे पाहूया की सोलापूर झेडपीवर शिवसेना या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळवते ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सोलापूर झेडपीवर शिवसेना या पक्षाला 5 जागा मिळवत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोन्ही पक्षामध्ये फूट पडल्यामुळे म्हणजेच मित्रांनो, शिवसेना या पक्षामध्ये फूट पडल्यामुळे याचा काही परिणाम हा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना आणि स्थानिक आघाड्यांना चांगल्या प्रकारचं यश हे सोलापूर झेडपीवर मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 13 जागा या सोलापूर झेडपीवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा स्थानिक आघाड्यांना आणि अपक्षांना इतक्या जागा या निवडणुकीमध्ये मिळणार आहेत का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या 5 तारखेला जर सोलापूर झेडपीची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही सोलापूर झेडपीवर येणार आहे ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे तो म्हणजे अपक्ष आणि स्थानिक आघाड्या पक्ष. तर मित्रांनो, स्थानिक आघाड्या आणि अपक्षांना सोलापूर जिल्हा परिषदेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 5 तारखेला जर सोलापूर जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये अपक्षांना आणि स्थानिक आघाड्यांना 5 ते 7 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, स्थानिक आघाड्यांना या निवडणुकीमध्ये थोडंफार कमी यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये थोडंफार कमी यश हे स्थानिक आघाड्यांना मिळत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला येणाऱ्या सोलापूर झेडपीच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, ग्राउंड लेवलला उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये इतकी ताकद नाही आहे. म्हणजेच मित्रांनो, जी ताकद पूर्ण होती ती सर्व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातून एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये गेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शहाजी पाटील हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून निवडून आले होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये ते एकनाथ शिंदे पक्षासोबत असून याचबरोबर ते सध्यासुद्धा एकनाथ शिंदे यांच्या पक्षासोबतच कार्यरत आहेत. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला याचा परिणाम होणार आहे का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 5 तारखेला जर सोलापूर झेडपीची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला 2 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, स्थानिक लेवलला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची इतकी ताकद नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला सोलापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही शिवसेना एकत्र असताना त्यांना 5 जागा या सोलापूर जिल्हा परिषदेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोन्ही शिवसेना पक्षामध्ये फूट पडली आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम दोन्ही शिवसेना होणार आहे का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 5 तारखेला जर सोलापूर जिल्हा परिषदेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 3 ते 5 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना जितक्या जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या तितक्याच जागा या निवडणुकीमध्ये सुद्धा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, ग्राउंडला शिवसेना एकनाथ शिंदेचीच असल्याचं बोललं जात आहे. कारण मित्रांनो, 3 ते 5 जागा म्हणजे ग्राउंड साईडला एकनाथ शिंदे यांचाच वारा असल्याचं बोललं जात आहे. कारण मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला 2च जागा या ग्राउंडला मिळाल्या आहेत. त्यामुळे मित्रांनो, सोलापूर जिल्हा परिषदेवर तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला 3 ते 5 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे सोलापूर जिल्हा परिषदेवर मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 13 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना इतक्या जागा मिळणार आहेत की नाही ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 5 तारखेला जर सोलापूर जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला 8 ते 10 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये अपयश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 13 जागा मिळणारा पक्ष या निवडणुकीमध्ये डायरेक्ट 8 ते 10 जागा म्हणजे त्यांना या निवडणुकीमध्ये 3 ते 4 जागा कमी मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये अपयश मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 13 जागा मिळणारा पक्ष या निवडणुकीमध्ये डायरेक्ट 8 ते 10 जागा म्हणजे त्यांना या निवडणुकीमध्ये 5 ते 3 जागा या कमी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी पक्ष. तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट जर या निवडणुकीमध्ये एकत्र लढले तर आणि त्याचबरोबर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जर सर्वच उमेदवार हे राष्ट्रवादी या चिन्हावर लढले तर नेमके या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 5 तारखेला जर सोलापूर जिल्हा परिषदेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला 16 ते 18 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, यांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांची फाटाफूट झाल्यामुळे त्यांना थोडाफार परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश हे सोलापूर जिल्हा परिषदेवर मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सोलापूर जिल्हा परिषदेवर 23 सदस्य निवडून आले होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये 16 ते 18 जागा म्हणजे त्यांच्यासुद्धा 5 ते 7 जागा या निवडणुकीमध्ये कमी होणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोन्ही पक्षामध्ये मधल्या काळात फूट पडल्यामुळे याचा परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या काही महिन्याच्या पाठीमागं शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमधील आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमधील काही माजी आमदार हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा परिणाम हा दोन्ही राष्ट्रवादीला होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष.
तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला सोलापूर जिल्हा परिषदेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांची ताकद ही चांगल्या प्रकारची वाढली आहे. कारण मित्रांनो, आत्ताच पाहिल्याप्रमाणे आपण सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश हे सोलापूर महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाला मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेवर एक हाती सत्ता ही भारतीय जनता पक्षाचीच येणार असल्याचं आपण पाहिलं आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा तसंच काही आपल्याला पाहायला मिळणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, येणाऱ्या 5 तारखेला जर सोलापूर जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 5 तारखेला जर सोलापूर जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 25 ते 35 जागा मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक चांगल्या प्रकारचं यश हे या निवडणुकीमध्ये मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 14 जागा या सोलापूर जिल्हा परिषदेवर मिळत होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये 25 ते 35 जागा म्हणजे त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे या निवडणुकीमध्ये मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांचीच सत्ता ही सोलापूर जिल्हा परिषदेवर येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये 25 ते 35 जागा म्हणजे त्यांचीच एक हाती सत्ता ही सोलापूर जिल्हा परिषदेवर येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच सोलापूर जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पक्षाला इतकं चांगल्या प्रकारचं यश मिळेल का? आणि त्याचबरोबर मित्रांनो, बाकी पक्षांना थोडंफार कमी यश हे सोलापूर जिल्हा परिषदेवर मिळेल का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कोणत्या पक्षाची सत्ता ही सोलापूर जिल्हा परिषदेवर येईल आणि कोणत्या पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.